मान्सूनने आजही देशातील अनेक भागात चाल केली. monsoon gujarat पार करून राजस्थानमध्ये पोहोचला. मान्सून पुढील दोन ते तीन दिवसामध्ये आणखी काही भागात पोहोचेल. तसंच विदर्भासह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तसंच मराठवाड्यातील काही भागात पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्याच्या अनेक भागात मान्सून सक्रिय आहे. विदर्भातील अनेक भागात पाऊस हजेरी लावतोय. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार सरी पडतायत. कोकणात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही मुसळधारेची शक्यता आहे. खानदेशातील तीन जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसंच मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मान्सूनने आज संपूर्ण गुजरात व्यापला, तसेच संपूर्ण छत्तीसगड आणि झारखंडही व्यापलाय. राजस्थानच्या काही भागातही मान्सून पोहोचलाय. तसंच मध्य प्रदेशचा काही भाग, पूर्व उत्तर प्रदेशचा काही भाग आणि बिहारच्या काही भागात मान्सून पोहोचलाय. मान्सूनची सीमा आज बारमेर, जोधपूर, जयपूर, ग्वालियर, खजुराहो, सोनभद्रा आणि गया भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून राजस्थानचा काही भाग, मध्य प्रदेशचा आणि बिहारचा उरलेला भाग, उत्तर प्रदेशचा काही भाग तसंच उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लाख, गिलगिट, बाल्टिस्तान आणि मुझफ्फराबादच्या काही भागात मान्सून पोहोचेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.